सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी कल्पना कल्पना कणगी लाईफस्टाईलमध्ये स्वागत करते. आज सकाळची सुरुवात झाडू मारण्यापासून होत आहे. सकाळी किती लवकर उठलं तरी हे कामं सगळं आपल्या जबाबदारी आहेत. लोक विचारतात, दिवसभर काय करतेस? घरचं काम ना. पण त्यांना कुठं माहीत असतं हो, त्या छोट्या छोट्या कामातून विश्व निर्माण होतो. पण कुणी विचारलं का, या घरात मी किती स्वप्न जपली आहेत? आज मी तुम्हाला माझी छोटी आणि मोठी सगळी गोष्टी सांगणार आहे, जिच्यात झाडू आहे आणि सुई आहे, त्याहून महत्त्वाचं आत्मसन्मान आहे. घर स्वच्छ करणे म्हणजे फक्त मळ काढणं नाही, ते मनाला शिस्त लावते. नवऱ्याला, मुलांना, सगळ्यांना सांभाळते, सासू सासऱ्यांना सांभाळते. स्वतःला सांग सांगणं मी जबाबदार आहे. दररोज उठून घर आवरणं म्हणजे सोपं काम नाही ना. लोक याला छोटं काम म्हणतात, पण या छोट्या कामातूनच मोठं घराची पायाभरणी होते. त्यांना कुठं माहीत असतं हो, जो करतं त्यांना माहीत असतो. कोणी टाळ्या वाजवत नाही, कोणी सर्टिफिकेट देत नाही, पण घर सुरळीत चालतं हे माझं यश आहे. छोट्या छोट्या कामातून मिळणारं यश स्त्रियांसाठी खूप मोठं प्रेरणादायी असतो. आणि महत्त्वाचं, आपण तीन नित्यचर्य सगळे कामे करून जे स्वतःसाठी टाईम काढतात त्यांना सदैव देव पाठीशी असतो, ह्याला कधी विसरायचे नसतंय. आज आपण पालकाची चुका पालकाची गरगट्टा केलेला आहे. माझी सर्व कामे संपून मला आता पुढे शिवणकामाला बसायचं आहे. या सुईमध्ये फक्त धागा नाही, यात माझा आत्मविश्वास गुंतलेला आहे. पहिल्यांदा जेव्हा मी काही शिकलं, ते परफेक्ट नव्हतं बरं का, पण ते माझं होतं. हळूहळू हात सरावू लागले आणि मनात एक विचार आला, मी घरात राहूनही काहीतरी करू शकते. आज हे shivankam फक्त काम नाही, ते माझ्या स्वाभिमानाचं चिन्ह आहे. काही लोक हसले, काही म्हणाले, यात काय मोठं? त्यांना कुठं माहीत असतंय हो, जे करतात त्यांना माहीत असतंय. पण कुणी माझ्या थकलेल्या हाताकडे पाहिले नाही, कोणी माझ्या न झोपलेल्या रात्री विचारल्या नाहीत. स्त्रीचं काम तेव्हाच महत्त्वाचं ठरतं जेव्हा ते बाहेर दिसते, पण घरातलं काम नेहमी गृहीत धरले जात नाही. मग मी एक निर्णय घेतला. लोक काय म्हणतात यापेक्षा मी स्वतःला काय वाट वाटतं ते महत्त्वाचं आहे. घर स्वच्छ करताना मी घर घड घडवत होते आणि शिवणकाम करताना स्वतःचं भविष्य. काम छोटं नसतं, दृष्टी दृष्टी छोटी असते. जर तुम्ही घरकाम करत असाल तर कमी लेखू नका स्वतःला. जर तुम्ही काहीतरी शिकत अस असाल तर थांबू नका. कारण एक दिवस हीच मेहनत तुमची ओळख बनते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले प्लीज कमेंटद्वारे नक्की कळवा. हा आहे फोर टक्सचा ब्लाऊज. कसं वाटलं मला कमेंटद्वारे नक्की कळवा. Thanks for watching.